हॅलो हॅलो. अहो नेहमीच काका, दादा, मावशी, नाना, ताई, काय लागली आहे तुम्हाला घाई? अरे तुम्ही आता नका जाऊ फिरायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला हो, या की नाटक, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
हो नेहमीच ताई तुमची घाई, नेहमीच ताई तुमची घाई. अहो शॉपिंग मंदी तुम्ही बिझी राही, अहो शॉपिंग मंदी तुम्ही बिझी राही, अहो शॉपिंग ठेवा बाजूला हो, या की नाटक बघायला,
या की नाटक बघायला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला,
या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
या की नाटक बघायला.
राम राम मंडळी.
राम राम.
अहो वाटत नसलं तरी या राज्याचा महाराज आहे मी.
हो का?
हो मग बोला, आजच्या कार्यक्रमाचा विषय काय?
ए हो तिकडं. मित्रांनो, आज आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो आहोत पथनाट्य.
मग पथनाट्याचा विषय काय?
ते तुला का सांगायचं?
म्हणजे वाटत नसलं तरी या राज्याचा कोण आहे रे मी?
महाराज.
हा, म्हणून माझ्याशी नीट बोलायचं.
हो, याच्याशी बोलण्यात तर काही अर्थच नाही.
जा मग तिकडं.
जातेच मी, जातेच आहे.
हा जा जा. मित्रांनो, मग तुम्ही सांगा आजच्या पथनाट्याचा विषय काय?
नाटक तर व्यसनमुक्तीवरच दाखवूया.
नाही, स्वच्छता अभियान राबवूया. त्याचा फार ट्रेंड चाललाय. हॅशटॅग.
स्वच्छता अभियान.
माईक चालू.
अरे नाही नाही, मी तर म्हणतो बेटी बचाव बेटी पढाव यावर दाखवूयात.
नाही, स्वच्छता अभियानावर दाखवूयात. नाही नाही, स्वच्छता अभियान. थांबा थांबा थांबा. अहो मी सांगते. अहो, विषय आहे आपल्या मायबोलीचा, विषय आहे आपल्या मराठी मातृभाषेचा. आजकाल आपली मातृभाषा मराठीचा वापर कमी होत चाललाय. आपलेच लोक आपलीच भाषा बोलण्यात संकोच करतात, त्यामुळे आपली मराठी आजारी आहे असेच म्हणावे लागेल. चला तर मग मराठी भाषा संवर्धन यावर नाटक बसवू.
कसं?
कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं?
कसा विश्वास ठेवायचा?
कसा विश्वास ठेवायचा मराठी आजारी आहे यावर?
हा, मला माहित होतं तुमचा यावर विश्वास बसणार नाही, पण जर आपण मराठी बोलणे टाळू लागलो तर आपल्या मराठीवर मरणच ओढावेल. चला तर मग मी सांगते मराठी का आजारी आहे, कशी आजारी आहे आणि तिला आजारी केलं कोणी.
या नाटकाचा उद्देश कोणत्याही भाषेचा विरोध किंवा कोणत्याही समुदायाच्या भावनांना ठेच पोहोचवणे नाही. हे नाटक केवळ मराठी भाषेच्या संवर्धनाचा संदेश देण्याच्या दृष्टीने रचले गेले आहे.
अहो जांभूळ पिकल्या झाडाखाली, या झाडाखाली कोण बसलं? काय हो, कोण तुम्ही आणि इथं कशाला बसलात?
का, काय झाले मुला? मी मराठी आहे.
मराठी, महाराष्ट्राची राजभाषा, माय मराठी. नमस्कार करतो.
हो, मीच. आणि ही महाराष्ट्राची भूमी आहे. इथे वर्षानुवर्ष मी राहते.
माफ कर माय, चूक झाली तुला ओळखायला, कारण आजकाल आपलीच लोक आपलीच भाषा बोलणे टाळतात ना.
हो, आजकाल त्यांना माझा वापर करून संभाषण करणे लज्जास्पद वाटते. ते मातृभाषेत बोलण्यास संकोच करतात, म्हणून आजकाल मला फार अस्वस्थ वाटायला लागले.
मग करायचे तरी काय?
मला सांग, इस्पितळ कुठे आहे?
इस्पितळ? अच्छा, हॉस्पिटल होय. गुगल सांगेल, चल मी तुला नेतो.
मास घ्या मास, मास घ्या मास, मास घ्या मास. गो my, मास घ्यावा की.
नाही, नको बाळा.
तुम्ही किती उलयतात, तुमची भाषा आम्हा बरी कळना. आम्ही जास्त शिकले ना.
अगं तू तुझ्या जागेवर बस, त्यांची तब्येत खराब आहे. चल माय, नाही तर अजून आजारी पडशील. पण ही तर मालवणी बोलत होती, मग तुला कसं समजलं?
ही माझीच लेकरे आहेत, मग मला का नाही समजणार?
म्हणजे नेमकं काय?
थांब, मी तुला माझ्या लेकरांची म्हणजेच माझ्या इतर बोली भाषांची ओळख करून देते. ये ग.
कसे मंडळी, म्या खानदेशनी अहिराणी शे, म्या नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात बोलली जात शे.
म्या कोकणचो मालवणी हाव. म्या महाराष्ट्राच्या दर्यावर रावता.
काय गो, मला इसरले बाबा तुम्ही? आणि काय करून आले असं काहून बघताय? म्या विदर्भाकडून नागपूरकर हाय.
ही होय तुझी लेकरे. अरे लगा तुम्ही मला विसरलातच की. अरे मी अस्सल ठसकेदार कोल्हापुरी, कोल्हापूरवरनं.
बघितली माझी लेकरे?
हो माय, मला आत्ता कळालं मी यांपैकीच एक आहे.
हो.
बाय the way, हे काय चाललंय तुमचं सगळं?
झालं काय लावलं, चल नाही तर आज आजार पडशील.
What's going on?
ए जातो का तिकडं?
अरे दादा, कुठे होतास? इतका वेळ झाला.
अरे काय सांगू, मला तर वाटतं जुने दिवसच चांगले होते. कुठं शेती करा, खा, प्या, मस्त राहा. कुठं या ऍडव्हान्स जमान्यात आलो असं झालं.
काय रे, काय झालं? असं का बोलायलास?
अरे आज इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो. मराठीमध्ये बोललो तर अडाणी म्हणून हाकलून दिलं. तोंडावर दरवाजा लावला आणि काय तर म्हणे, "Talk in English and walk in English." मला तर असं वाटतं, माझं इंग्रजी शिकलो असतो तर भलं झालं असतं माझं.
बरोबर बोलतोयस तू.
माईक.
असा काय? ए माय, माझ्याकडे नोकरी नाही, खायला नाही, प्यायला नाही, इंग्रजी शिकून दे माय, इंग्रजी शिकून दे.
अरे मुला, तू खायला मागितलं असतं तर तुला खायला दिलं असतं, पण तू तर इंग्रजीच मागितली.
जर इंग्रजी बोलून लोकांना नोकऱ्या मिळत असतील, लोकांची पोटं भरत असतील, तर आज अमेरिका जगाचा देवता झाला असता. मागे सतत ज्ञान माग शब्दांचे अर्थ तरी गुगलही सांगतं.
हा, काय म्हणतोस रे? खायला काय नाही, प्यायला काय नाही आणि इंग्रजी शिकायचं, काय हाल झालेत लोकांचे.
अरे, जर इंग्रजीने देशाची प्रगती होत असती तर चीनमध्ये 70% लोक चीनी बोलतात, जपानमध्ये 83% लोक. मग हे देश कसे प्रगत झाले?
बाळा, हे हिंदुस्थान आहे. इथे माणूस गेल्यावर त्याची आठवण करत 13 दिवसांचं श्राद्ध केलं जातं.
हा, इथं गोष्टी घडून गेल्यावर त्याची किंमत समजते.
बोला, काय होतंय तुम्हाला?
अहो डॉक्टर, मला अजिबात बरं वाटत नाहीये.
हो का? रक्ताचं प्रमाण कमी आहे हो तुमच्या शरीरात. रोज रोज बीट खात जा, बरं वाटेल.
धन्यवाद डॉक्टर.
अहो डॉक्टर, यांना बघा काय होतंय.
काय होतंय तुम्हाला?
डॉक्टर, मला इंग्रजी चक्कर यायला लागले. बदलाची भीती दारू स्वप्ने आणि ती भीती दारू स्वप्ने आता सत्यात उतरत आहे.
नेमकं होतंय तरी काय तुम्हाला?
आता कसं सांगू तुम्हाला डॉक्टर, कधी भावईचा झोका येतो, तर कधी दारूचा खोकला, तर कधी मांची उलटी, तर कधी ऍसिडिटीची डोकंदुखी होते मला. मला तर वाटतंय मला इंग्रजीचा कॅन्सरच झालाय.
नाही नाही, हा इंग्रजीचा कॅन्सर नव्हे, हे एकूण विषयाचे लक्षण आहे. तुमच्या लोकांनी तुम्हाला इग्नोर केलेलं दिसतंय आणि तुमच्या रक्तात इंग्रजीचे प्रमाण वाढलंय हो.
मग यावर उपाय काय डॉक्टर?
अहो थांबा थांबा, तरी कारण तर ऐका. याचे कारण तुमचेच लोक आहेत. आजकालचे हे लोक मूल जन्माला येतात त्यांना इंग्रजी तिकडेच पाजायला सुरुवात करत, मराठी माध्यमात शाळेमध्ये न टाकता इंग्रजी माध्यमात शाळेमध्ये टाकत. तुम्ही तुमच्या लोकांना समजावलं पाहिजे, ज्या देशात स्वतःची भाषा नाही, संस्कृती नाही, त्या देशाचे काही अस्तित्वच नाही.
बरोबर बोलताय डॉक्टर तुम्ही.
नमस्कार लेडीज अँड जंटलमॅन आणि रिस्पेक्टेड माय पार्टीचे अध्यक्ष. जर we are the people of Maharashtra, तर आपण आपल्या संस्कृतीला फॉरगेट करणार तर कसं चालणार? जर आपल्याला पाणी पाहिजे तर आपण वॉटर सप्लाय करणार, इलेक्ट्रिसिटी पाहिजे तर त्याचा पण बंदोबस्त करणार, पण आपण आपल्या संस्कृतीला फॉरगेट करणार तर आपण ब्लाइंड होणार.
आफ्टर ऑल आपण आउट ऑफ कंट्री जाणार, इंग्लिश खाणार, इंग्लिश शिकवणार, इंग्लिश पिणार आणि मराठी भाषा संस्कृतीला संग्रहात ठेवणार तर कसं चालणार?
अहो नेताजी, हे काय करताय? सांगता मराठीमध्ये राहता आणि इंग्रजीमध्ये संबोधित करता.
Because English is very important. It is global language.
अहो, पण आपल्या मराठी भाषेला खूप मोठी संत परंपरा लागली आहे. तिचा वाङ्मय अफाट आहे. माझ्या मराठी भाषेची काय सांगावी थोरवी, दूर देशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी.
म्हणतात तर बरोबर आहे तुम्ही, विचार करावा लागेल.
ऐका एकदा, कधीतरी माझं पण ऐका. असे ना नेताजी माझ्यावर भाषणं चालू करतात, तर कधीतरी माझं पण ऐका. कधी कोणी मला नाही बोलली तर कधी कोणी मला मातृभाषा म्हणून संबोधतात, तर कधी कोणाला माझा वापर करून संभाषण करणे लज्जास्पद वाटते. असेच जर तुम्ही माझ्यावर नाराज होत झालात तर एक दिवस माझ्यावर मरण धावेल. जसे माझे नाव वीर भाषा संस्कृत सोबत झाले, तसे माझा शोध चालू आहे, परंतु मी गेल्यावर माझी आठवण करण्यापेक्षा मी आहे तोपर्यंत माझा उपयोग करा.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जावल्या दरी खोऱ्यातील पीडा, दरी खोऱ्यात.
वाहते रक्तात माझ्या मराठी, गर्वाने सांगते आहे मी मराठी, संस्कृती माझी माय मराठी, अभिमानाची मी माय मराठी.
परभाषेचे भापार भजल्यास साधना करा तुम्ही, माय मराठी मरते इचे परकीचे पदचे गुणता. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा वाढे दिवा तुझे, गुलाम भाषिक होती आपुल्या प्रगतीचे शिल्का फुटता.
दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो तर भवानी मातेची होईल आणि पुन्हा मानव जन्म मिळाल्यास मराठीच होईल, मराठीच होईल.
सहज सोपी सुंदर भाषा घेते हृदयी ठाव मनाती, अभिमान मला मी बोलतो मराठी, अभिमान मला मी बोलतो मराठी.
ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी रुजविली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो मान मराठी, आमची मायबोली, आमचा अभिमान मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो भलेची धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक मानतो मराठी.
देवयाचनात माय वाढतो मराठी.
या सर्वजण एकत्र आपण मराठी भाषा पंधरवड्याच्या या अखेरच्या दिवशी मराठी भाषा संवर्धनाची शपथ घेऊया आणि तुम्ही पण माझ्या मागे बोला. आम्ही मराठी भाषिक लोक,
आम्ही मराठी भाषिक लोक शपथ घेतो की
शपथ घेतो की, आम्ही आपल्या मातृभाषेचा
आम्ही आपल्या मातृभाषेचा आदर करू,
आदर करू, आपल्या मातृभाषेच्या
आपल्या मातृभाषेच्या समृद्धीसाठी
समृद्धीसाठी सदैव प्रयत्न करू.
सदैव प्रयत्न करू.
या एकत्र सर्व,
या एकत्र सर्व,
चला बोलूया मराठी, चला बोलूया मराठी.
चला बोलूया मराठी, चला बोलूया मराठी.
धन्यवाद.